नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आज आपण एक अशी प्रथा जाणून घेणार आहोत ज्या प्रथेमुळे महिलांवरती खूप अन्याय अत्याचार होत होते आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही प्रथा होती. या प्रथेचं नाव म्हणजे सतीप्रथा. सतीप्रथामध्ये जेव्हा पतीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या धर्मपत्नीने त्याच्या चितेवरती स्वतःला अर्पण करायचं, अर्थात त्याच्या चितेवरती तिने स्वतःला जिवंत जाळून घ्यायचं. तर या प्रथेचा कायद्याने नायनाट कसा झाला याचा प्रवास आपण बघणार आहोत. तर राजा राम मोहन रॉय यांची जी आई होती त्यांच्या आईचा लहानपणीच मृत्यू झाला आणि त्यानंतर राजा राम मोहन रॉय यांचा सांभाळ केला त्यांच्या दादा वहिनीने, अर्थात त्यांच्या मोठ्या भावाने आणि त्यांच्या बायकोने त्यांचा सांभाळ केला. त्यांच्या वहिनीने त्यांना आईप्रमाणे माया लावली, स्वतःच्या पोटच्या पोराप्रमाणे त्यांना जपलं. आणि पुढे झालं असं की त्यांचा जो मोठा भाऊ आहे त्याचा मृत्यू झाला आणि त्यांच्या वहिनीला या क्रूर प्रथेला सामोरं जावं लागलं. तर राजा राम मोहन रॉय यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं होतं की त्यांच्या वहिनीला जिवंत जाळतायत, ती ओरडते आणि ती बाहेर पडायचा प्रयत्न करते, तर तसंही होऊ देत नव्हते की सराउंडिंग असं असायचं की बाहेरही पडणं खूप मुश्किल असायचं. तर त्यांच्या मनावरती याचा खूप खोलवर परिणाम झाला. त्यामुळे त्यांनी ठरवलं की सतीप्रथा बंदी हा कायदा आपण लागू करूया. तर त्यासाठी जे बंगालचे गव्हर्नर जनरल होते लॉर्ड विल्यम बेंटिक, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी त्यांना अर्ज विनंत्या केल्या, त्यांना प्रत्यक्ष भेटले आणि हा कायदा तुम्ही भारतामध्ये सतीप्रथा बंदी कायदा लागू करा अशी त्यांना विनंती केली. तर अठराशे एकोणतीसमध्ये लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी सतीप्रथा बंदी कायदा लागू केला, तो फक्त बंगालपुरता, कारण लॉर्ड विल्यम बेंटिक हे बंगालचे गव्हर्नर जनरल होते. त्यानंतर तो कायदा लागू झाला तो फक्त बंगालपुरता. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले, त्यावेळेस एक सती जाणार होती तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या सतीला उतरवून असं गावकऱ्यांना सांगितलं की बंगालमध्ये राजा राम मोहन रॉय यांच्या प्रयत्नांनी लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी ही प्रथा बंद केलेली आहे, तर यांना सती जाऊ देऊ नये. तर त्यांनी सतीला जाण्यास रोखलं. आणि जेव्हा लॉर्ड विल्यम बेंटिक हे संपूर्ण भारताचे गव्हर्नर जनरल झाले तेव्हा त्यांनी संपूर्ण भारतासाठी सतीप्रथा बंदी हा कायदा लागू केला. आणि सतीप्रथा बंदी कायदा लागू केला त्यानंतर भारतावरती हा कायदा आल्याने काय परिणाम झाले हे आपण बघू. सतीप्रथा बंदी कायदा हा भारतात आला आणि जेव्हा नवऱ्याचा मृत्यू व्हायचा तेव्हा या बायका सती जात नव्हत्या आणि त्यामुळे त्या विधवा राहायच्या. विधवा राहिल्यामुळे त्यांना त्यांच्यावरती बलात्काराचे प्रकार घडायचे आणि बलात्काराचे प्रकार घडून त्यांना जी अपत्य व्हायची त्या अपत्यांना समाजाने पूर्णतः नाकारलं आणि तिच्यावरती सामाजिक बहिष्कार टाकायचे, तिला तिला असे खूप खालच्या दर्जाची वागणूक द्यायची. त्यामुळे ती ती काय करायची की जे अपत्य बलात्कारामुळे जी अपत्य तिला होत आहेत त्या अपत्यांना ती मारून टाकायची, अर्थात त्या अपत्यांचा ती जीव घ्यायची. तर समाजाच्या प्रेशरमुळे ती असं करायची. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह याची स्थापना केली आणि जे बायक ज्या बायका ज्या विधवा बायका ती अपत्य जी बालक आहेत त्या मारून टाकतायत त्या बालकांना महात्मा ज्योतिराव फुले हे दत्तक घ्यायचे आणि पुढे त्यांना समाजकार्याला लावणं असो अथवा काही त्यांचं संगोपन असो ते तिथून होऊ लागलं. ठीक आहे. आणि ह्या बायका ज्या आहेत त्या विधवा राहायला लागल्या आणि त्यांच्यावरती वाईट नजर पडू लागली आणि त्यामुळे पुढे जाऊन विधवा पुनर्विवाह कायदा आला आणि या विधवांना पुन्हा लग्न करण्याची संधी मिळाली. जसं आणि त्यामुळे महिलांच्या परिस्थितीत हळूहळू सुधारणा होऊ लागली. तर ज्याप्रमाणे ब्रिटिशांनी काही वाईटही कायदे केले तसेच काही चांगलेही कायदे केलेले आहेत. आणि ह्या प्रथेचे प्रणेते म्हणून राजा राम मोहन रॉय यांची भारतभर ओळख आहे. आणि या सतीच्या चालीचं वर्णन राजा राम मोहन रॉय यांनी शास्त्राच्या संमतीने केलेला खून असं केलेले आहे. आणि त्यानंतर भारताच्या संविधानाने आपल्या महिलांना खूप अनेक प्रकारची स्वातंत्र्य दिले आहे. त्यामुळे महिला पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून आज काम करत आहेत. तर अशाच व्हिडिओजसाठी, विविध विषयातील सखोल माहितींसाठी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांच्या सखोल माहितींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा की तुम्हाला यानंतर कुठला व्हिडिओ हवा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.